Nashik Nature चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. कृष्णा नाईक, Nashik Nature, Nashik. आज आपण चंपाषष्ठीनिमित्त श्री खंडोबा महाराज पटांगण, नाशिकमधील सर्वात पुरातन असे श्री खंडोबा रायांचे मंदिर याचे आपण दर्शन घेतलेले आहे. एक दोन दिवस आधीच आपण या ठिकाणचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून श्री खंडेरायाचे आपण दर्शन घेतलेले आहे. तरी आज चंपाषष्ठी यात्रेनिमित्त आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तसेच यात्रेसाठी जो रथ सुसज्ज केलेला आहे तो रथ ओढण्यासाठीचे घोडे पण आपण पाहत आहोत. नाशिक नेचरला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. कृष्णा नाईक, Nashik. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. नमस्कार, नाशिक नेचरमध्ये आपले स्वागत आहे. मी कृष्णा नाईक. आज आपण चंपाषष्ठीनिमित्त Nashik येथील खंडेराव महाराज पटांगण या ठिकाणी श्री खंडेरावाचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. आत्तापासूनच भक्तगणांच्या रांगा लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. तसेच या ठिकाणी श्री खंडेरायाचा मानाचा रथ आपल्याला पाठीमागे दिसत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. आता थोड्या वेळाने यात्रेला अजून प्रारंभ झालेला नाही. आता फक्त भक्तगण दर्शन घेण्यासाठी येत आहे. या ठिकाणी वाघ्या मुरळी व इतर भजनी मंडळी सुद्धा आपल्याला दिसतील. बघूया आपण पुढे. नाशिक नेचर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. या ठिकाणी गोंधळी सुद्धा आपल्याला दिसत आहेत. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. या ठिकाणी आता उत्सव लवकरच सुरू होणार आहे. त्या निमित्ताने गोंधळी वर्ग या ठिकाणी मंदिर आवारामध्ये आपल्याला दिसत आहेत. खंडेराव महाराज की जय. जय मल्हार.
नाशिकमध्ये श्री खंडेराव महाराज मंदिर हे सर्वात प्राचीन व पुरातन असल्याने या मंदिराचे मोठे महत्त्व नाशिककर व महाराष्ट्रामधील श्री मल्हार भक्तांना आहे. आता लवकरच खंडोबा चंपाषष्ठी यात्रेला सुरुवात होत आहे व भक्तगण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपण बघितलं, भक्तांनी दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागलेल्या आपल्याला दिसत आहेत.